नमस्कार मंडळी, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे या उन्हामध्ये असणारच, कारण आमचे सगळे जवान इथे आहेत आणि आज सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आणि आज मॅडमसुद्धा आहेत आणि मॅडमना आज शपथविधी जो आपण मतदान करतो त्याच्यासाठी, तर मॅडमकडून जाणून घ्या. मॅडम, तुम्ही काय संदेश द्याल आमच्या चॅनलसाठी?
नमस्ते, मी निलांबरी भोसले, कामगार उपायुक्त, मुंबई शहर. आजचा माझा संदेश हाच आहे की मतदानासाठी आमच्या विभागामार्फत सर्व सगळीकडे जनजागृती करण्यात येत आहे. सर्व आस्थापनांना मतदानासाठी आपल्या कर्मचाऱ्यांना सुट्टी द्या देण्यात यावी या संदर्भातलं सुद्धा जी आर इश्यू झालेला आहे आणि ते एन्श्युअर करण्याची जबाबदारी आमच्या डिपार्टमेंटवर आहे. आत्ताचा संदेश हा आहे की सगळ्यांनी मतदान करा, इतर कुठे असेल तरीही गावी जाऊन मतदान करा, सुट्टीचा उपयोग मतदानासाठी करा आणि सुट्टी म्हणून त्याचा सहल किंवा या सगळ्या गोष्टीसाठी मतदान झाल्यानंतर तुम्ही काहीही करू शकाल, पण मतदानाचा आपला जो अधिकार आहे तो बजावून मगच त्यानंतर तुम्ही सुट्टीचा आस्वाद घेऊ शकाल. पण सगळ्या जबाबदार नागरिकांनी पुन्हा एकदा सांगते की आपण मतदानाचा हक्क बजावावा आणि आपल्या आसपासच्या लोकांनासुद्धा आपण या संदर्भात जनजागृती करून मतदान करण्यास प्रोत्साहित करावं.
धन्यवाद.
तर कामगार उपायुक्त मुंबई शहर कार्यालयातर्फे इथे मतदान घेण्यासंदर्भात मतदानाची शपथ आपण आता घेणार आहोत. सगळ्यांनी माझ्यानंतर रिपीट करायचं आहे. आम्ही भारताचे नागरिक
आम्ही भारताचे नागरिक
लोकशाहीवर निष्ठा ठेवून
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या
याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे
लोकशाही परंपरांचे जतन करून आणि मुक्त, निपक्षपाती
जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील
व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखून व व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या
निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता
प्रभावाखाली न येता किंवा
किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, आपल्या परेडमध्ये जे सहकारी आहेत त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. मांढरे साहेब, तुम्ही तर सिनियर आहात, तुम्ही इतके वर्ष झालं परेड करता. आत्ताचा तुमचा अनुभव मंडळाविषयी आणि आपले जे नवीन जवान जोडलेत त्यांच्याविषयी आणि तुमचा सत्कार झाला त्याच्याविषयी सुद्धा सर्व सांगाल का?
आत्ता मंडळाचा जो सध्या जे चालू आहे ते खूप चांगल्या पद्धतीने ॲडमिनिस्ट्रेशन चालू आहे असं मला तरी वाटतं आहे. काही गोष्टी आहेत त्या वरच्या लेवलच्या आहेत, त्याच्यामध्ये आपण न बोललेलं चांगलं. पण आत्ताचा जरी मंडळाचा जो चालला आहे प्रशासनाच्या बाबतीत किंवा प्रशासकीयदृष्ट्या त्या खूप चांगल्या पद्धतीने चाललेल्या आहेत. पहिले जे होतं की काही मी टायमाला काही मिळत नव्हतं, पण आत्ता बऱ्याचशा गोष्टी वेळेच्या वेळी मिळतात. त्याच्यासाठी बऱ्याचशा आपल्या संघटनांचा त्याच्यामध्ये मोलाचा हात आहे किंवा आपले जे अध्यक्ष आहेत, सचिव साहेब आहेत, त्यांना त्यांच्या लेवलला जे केलेलं पाठपुरावा आहे त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सुरळीत आता बऱ्या बऱ्यापैकी झाल्या आहेत. आत्ता आपल्याकडे मंडळामध्ये खूप साऱ्या ड्युट्या उपलब्ध आहेत. काही दिवसापूर्वी अशी परिस्थिती होती की आपल्याला ड्युटीसाठी झगडावं लागत होतं, पण आत्ता जे आहे आत्ता आपल्याला माणसं मिळत नाही. त्या दृष्टीनं एक कसं आहे, बऱ्याचशा आस्थापनांची रिक्वायरमेंट आहे. तर मी सरही आहेत आत्ता, तर मी सरांना एक रिक्वेस्ट करेल की ते जर शासन लेवलला तो निर्णय झाला आणि नवीन काय रिक्रूट झाले तर मदतच होईल, आपले मंडळाचे थोडंसं अजून हे वाढेल, एवढं मी सांगेल. आणि दुसरा मग जे आहे आता जो मला प्रोत्साहनपर हे मिळालेलं आहे, बक्षीस मिळालेलं आहे, तर त्याच्यामध्ये माझी मेहनत आहे, परंतु ज्या आस्थापना आहे त्या आस्थापनाचं सहकार्य, त्याच्यानंतर आपल्या मंडळाचं सहकार्य, कारण आस्थापनाने माझा सत्कार घेतला, तिथे मला त्यांना स सर्टिफिकेट दिलं, ते सर्टिफिकेट किंवा हे त्याचं मी मंडळामध्ये ते जमा केलं, मंडळाने त्याचा पाठपुरावा करून कामगार मंत्रालयापर्यंत त्याचा एक केल्यामुळं ते आज वितरण झालेलं आहे.
धन्यवाद. नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत थोरवे साहेब आणि ते नेहमीच गेल्या वर्षीसुद्धा मला आतमध्ये यायला पास भेटत नव्हता आणि मला आतच येता येत नव्हतं, तर त्यांची खास मदत इथे भेटते आणि नेहमीच ते सर्वांची मदत करतात. नवीन प्लॅटफॉर्ममध्ये जोडणारे आपले सुरक्षा रक्षक त्यांच्याशी कसं जुळवून घेतात, सर्व काही त्यांच्याकडून आज जाणून घेऊया आपण. थोरवे साहेब नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आपलं. आणि आजची परेड कशी झाली आणि तुमचा उत्साह मी पाहिला एवढ्या उन्हामध्ये सुद्धा, आणि अजून उन्हा तरी आपण थांबलोय, म्हणजे उत्साह किती असेल हे सर्वजण पाहतात, तर काय सांगाल तुम्ही?
ह्या वर्षी जी दोन हजार चोवीसची परेड आहे, यापूर्वी म्हणजे गेल्या वर्षी चांगली परेड झालीच होती, परंतु ह्या वर्षी आम्ही नंबर काढण्याच्या तयारीने परेडमध्ये उतरलो होतो. जे आमचे वरिष्ठ आहेत त्यांचे आदेशच होते, थोडं काम करा पण चांगलं करा. आम्हाला थोडी लोकं कमी पडली होती, परंतु नवीन लोकं पण त्याच्यामध्ये काही जॉईंट झाली रंगीत तालीमच्या आधी वगैरे चार पाच दिवस, त्यामुळे जी आमची स्ट्रेंथ होती ती पूर्ण झाली.
बर बर
जे बहात्तर जवान होते, तीन अधिकारी होते, रिझर्व दोन अधिकारी होते, अठरा लोकं रिझर्व पाहिजे होते. इथे काही तांत्रिक अडचणी तयार झाल्या होत्या, परंतु आमचे मंडळाचे चेअरमन आहेत, त्यांनी त्या सर्व अडचणी एका दिवसामध्ये सोडवल्या, कारण आम्हाला जे निरीक्षक लाभले तिथे परेड मैदानावर पाटील साहेब, त्यांनी तिकडे वरिष्ठांना निवेदन दिलं, तर आमची प्लाटून पहिल्या दिवसापासूनच फुल स्ट्रेंथमध्येच चालली आणि लास्टला जी टोटल त्यांना पाहिजे होती नव्वद प्लस पाच आणि दोन प्रशासकीय अधिकारी, तर जे त्यांचं म्हणणं ते आम्ही सर्व पूर्ण केलं.
बर.
आम्ही आमच्याकडे शस्त्र नसल्यामुळे जरा नंबरमध्ये उन्नीस वीस होतं आहे, त्याबद्दल पण आम्ही मीटिंगच्या टायमाला वरिष्ठांना सांगितलं आहे. जे हत्यारासंदर्भात आहे ते यावर्षी ते बिना हत्यारांचे पण जर नंबर निघाले तर आमचा नंबर अवश्य निघणार आहे आणि आमच्या सर्व सुरक्षा रक्षकांनी त्यासाठी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे.
अच्छा. अच्छा.
आमचे जे प्लाटून कमांडर आहेत सुभाष पाटील, नवनाथ मांढरे, सचिन राऊत, परत मी आहे, रिझर्व प्लाटून कमांडर खरात आहे, यांनी या उन्हामध्ये एवढी मेहनत घेतली आहे ना साहेब, ड्युटी करून आम्ही येतो आहे, आम्हाला त्याबद्दल पण आत्मीयता आहे.
हो हो.
युनिट पण सांभाळायचं आहे, मंडळ सांभाळायचं आहे आणि परेड पण सांभाळायचं आहे. सर्वांचं म्हणजे जी मेहनत आहे, जर आमचा नंबर यावर्षी आला तर आम्हाला फुल म्हणजे अभिमानच आहे आणि मंडळाचा एक शिरपेच म्हणजे तुरा ओवला जाईल. कारण आत्तापर्यंत आम्ही जी मेहनत घेतो आहे, माझ्या स्वतःच्या चव्वेचाळीस परेड झाल्यात कंटिन्यू, आम्ही नंबरच्या यानेच उतरतो आहे, पण या तांत्रिक अडचणी आहे, खाकीवाल्यांशी आम्ही टप देऊ शकत नाही, त्यांच्याकडे हत्यार आहेत, आमच्याकडे हत्यारं नाहीत.
बर.
ही एकमेव तांत्रिक अडचण असल्यामुळे आम्हाला ते नंबर येत नाही. पण यावर्षी ती पण अडचण दूर होऊन सर्वांनी ॲप्रिशिएट केलं आहे रंगीत तालीमला आणि सर्वांनी चांगलं काम केलं, आमचा नंबर येईलच अशी अपेक्षा आहे सर.
ओके.
आपल्या चॅनलच्या मार्फत मी एक सगळ्यांना निवेदन देऊ इच्छितो.
आणि
आपले जे मंडळामध्ये जवान आहेत, आज आपण म्हणतो की पंचवीस हजार जवान आहेत, पण अशी शोकांकिता होती की आम्हाला शेवटच्या अगदी चार दिवसापर्यंत साठच जवान होत होते. तर प्रत्येकाने एक माझी सर्वांना विनंती आहे की जे आहेत शारीरिकदृष्ट्या सक्षम आहेत अशा प्रत्येकाने किमान एक परेड तरी करावी ग्राउंडमध्ये. जर आपल्याला सुरक्षा रक्षक म्हणून काम करायचं आहे तर त्यांना इथे येऊन ट्रेनिंग घ्यावं. तो ट्रे एक ट्रेनिंगही होतं, तुम्हाला बेसिक जे नॉलेज आहे ते मिळतं आणि एक आपल्याला संचलनामध्ये की नाविन्य मिळेल. आता काय झालं, आपल्याकडे जे आहेत खूप जुने लोक परेड करतात, रेग्युलर करतायतच, त्यांच्याबद्दल आपण काही कुठलं हे नाही करत, पण कसं थोडासा बदल झाला पाहिजे, नवीन काही लोक आले पाहिजेत,
नाही, नवीन साहेब आहेत की, कसं आहे माहिती आहे का, नवीन आपले सुरक्षा रक्षक आहेत, नवीन जवान आता आपल्याकडे तयार होत आहेत, परंतु त्यांना माहिती नाही ना साहेब, त्यांना
पण ते हितपर्यंत येत नाहीत. हा, म्हणून मी आपल्या चॅनलमार्फत तेच तर लोकांना निवेदन करतो की
त्यांनी संपर्क कोणाशी साधावा?
नाही, नोटीस बोर्डवर नोटीस लावलेलं आहे.
आपण एक तर आहे आपली सव्वीस जानेवारी किंवा एक मेसाठी जी परेड असते, तर त्याचे आता सव्वीस जानेवारीसाठी आपण एक जानेवारीपासून तयारी करतो तयारी करतो तर मंडळाचे निरीक्षक आपले जे आहेत वासुदेव पाटील, ते आपल्याकडे क इकडे जे प्रशिक्षक सॉरी मैदानाचे जे निरीक्षक म्हणून आहेत तर तेच असतात आणि त्यांच्यामार्फत संपर्क साधला जातो.
आता आमचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये आम्ही नवीन लोकांना काही हे नाही, कारण ते आपल्याकडे ग्राउंडवर आल्यानंतर आम्ही त्यांना ॲड करू शकतो. तर त्यामुळं काय होतं, जो मेसेज आहे तर आता ह्या वेळेला आम्ही चेअरमन साहेबांना विनंती केली आहे की त्यांना एक मंडळाच्या याच्यावर टाकावं. तर त्यामुळं बरेचसे शेवटी जे झाले से लोकांना तर ते ते मंडळाच्या ग्रुपवर जो मेसेज गेला त्याच्यामुळं तर आम्ही ती विनंती पुढच्या वेळेलाही करणार आहे की लोकांना जास्तीत जास्त माहिती व्हावं.
चालेल चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद.
एक मे परेडसाठी जे जवान घडवतो आम्ही त्याला रगलाटपणा, ताकद, हे एनर्जी द्यायचं काम आम्ही करतो. आणि वरिष्ठ आपले प्रशिक्षक नायगाव वाघमोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पण सुरक्षा रक्षकांना घडवतो, पण एनर्जीच आणून देतो. आणि हे काम करण्याची जी कुवत आहे, बोर्डाचा सुरक्षा रक्षकांना चक्कर येत नाही.
<laughs> बस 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 नाही करून सुद्धा
नाईट फर्स्ट नाईट ड्युटी करून, दिवसपाळी करून आणि गावाला जाऊन पण आम्ही इथं येऊन ड्युटी ही जागा भरून काढून आमचे जवान हे रगलाट बनवतो. ही एनर्जी द्यायचं काम हे माझं पट्ट्याचं आहे आणि ते नाद म्हणजे पोलीस यंत्रणा पण ठप्प करतो.
<laughs> नादच खोळा. <laughs> कसं आहे, खतरनाक नादच भारी. हा
नाईट करा नाही तर कोणती ड्युटी करा.
हा.
आणि हा पाय आमचा पुढे या जरा, हा पाय माझा वाघा बॉर्डर सारखा वरती येतो, त्याचे घ्या तुम्ही. हा जो पाय आहे ऐका, हा पाय आमचा, पायाचा फोटो घ्या. हा ओके. ही एनर्जी, हे ग्राउंडचं फिजिकल, हे आम्ही पुढं घडवायचं काम आम्ही एक्स एक्सपर्ट करतो यांना. आणि नंबर येण्याचं तांत्रिक कारण आपला निळा ड्रेस आहे, पोलिसांचा खाका आहे, तिथं फरक पडला जातो. दुसरं आपल्याला तांत्रिक म्हणजे शस्त्र नाही आहे, हे शस्त्र जर मिळालं वरिष्ठांकडून तर आपला नंबर ए एजी येऊ शकतो. एवढं बोलून धन्यवाद.
आपल्यासोबत सुरक्षा रक्षक आहेत आणि त्यांना विचारूया अ, की आजची एक परेड कशी झाली, तुमचा परेडचा प्रवास कसा आहे, ट्रेनिंगमध्ये कसं झालं, प्रशिक्षक काय काय होते, कसं होतं, थोडंसं अनुभव सांगा आपला.
मी सुरक्षा रक्षक संतोष बुडके. आमची परेड या एक मेला आम्ही अ, एक वीस दिवस एक महिना अगोदरच आम्ही परेडला सुरुवात करतो. म्हणजे दररोज सकाळची ट्रेनिंग, सकाळचा अ, सकाळचा वॉर्मअप एकदम चांगल्या प्रकारे होतो. आमचे सर्व प्रशिक्षक एकदम चांगल्या प्रकारे आमचा अ, अभ्यास करून घेता व्यवस्थित.
सर्व प्रशिक्षकांचे नाव घ्या.
म्हणजे आम्ही एक मे हां ते अ, खरात सर, अ, वाघमोडे सर, आमचे पाटील सर आणि अ, आमचे मा मांढरे सर, हे सर आमचे एकदम व्यवस्थित पद्धतीने आमची परेड घेता. काही चुकलं तर ते अ, सुधरवायचे प्रयत्न करता, चांगली लय द्यायला लावतात. आम्ही एवढं तीन चार वर्षापासून एकदम परेड आमची एकदम व्यवस्थित होती आहे, पण अ, थोडी तांत्रिक अडचण आहे म्हणून सर बोलता आम्हाला, तुम्ही जिद्द लढायची, तुम्ही माघार घे घ्यायची नाही, एक ना एक दिवस आपला येईल. थोडंसं तांत्रिक अडचण पण नॉर्मल होऊन जातील, आपली परेड व्यवस्थित होऊन जाईल, काही अडचण नाही. पण आपण सराव सोडायचा नाही. एक मे सव्वीस जानेवारी आपण कंटिन्यू करायची, तोपर्यंत आपला नंबर येत नाही तोपर्यंत आपण नंबर आणल्याशिवाय सोडायचा नाही. फक्त एक दिवस येईल आपला, पण आम्ही प्रयत्न करतोय बस.
नक्की नक्की नक्कीच. पण नवीन जवान ह्याच्यामध्ये आज जोडले गेले किंवा आता ह्या वर्षी आले गेले, तुमचा कसा काय सगळं हे झाला?
एकदम म्हणजे ते ब- नवीन म्हणजे ते आमचेच बोर्डातले, ते काही लय वेगळे नाही आहे, पण ते थोडेसे लेट आले किंवा आता आमची बोर्डात पण ट्रेनिंग होती, ट्रेनिंग झाल्यानंतर पवार सर आहे तिथं, ते तिथून चांगले चांगले मुलं शोधून पाठवतात. आम्ही जुने लोक काही रिटायर झालेत, काही आता वयानुसार त्यांना होत नाही, त्याच्यामुळं उन्हाळ्याच्या काहींना सुट्ट्या असतात, लग्न सराई असते, त्याच्यामुळं बाकीचे येऊ शकत नाही, त्याच्यामुळं नवीन लोक आले ते आमच्या सामील झाले. आम्ही ते काही बदल नाही आहे, ते न आम्ही एकसारखेच आहे, थोडासा त्यांना टाईम लागतो, पण ठीक आहे.
अच्छा,
ह्या परेडला ते जरी स्क्वेअरमध्ये असले तर पुढच्या परेडला ते आतमध्ये शंभर टक्के मिळतील, आम्ही अशी हे क- हे धरतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हां, आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आहेत आणि त्यांनाही विचार, आज एक मे दिवशी आपल्या सुरक्षा रक्षकांची परेड कशी झाली आणि त्या संदर्भामध्ये साहेब काय सांगाल?
अ, सर्व सुरक्षा रक्षकांचा मंडळातर्फे मी अ, प्रथम आभार मानतो की फार चांगल्या पद्धतीने परेड केलेली आहे आणि अ, दररोज इम्प्रूव्हमेंट होत आहे प्रत्येक परेडमध्ये आणि अशीच परंपरा पुढे चालू राहणार, त्याच्यात काही खंड पडणार नाही आहे. तसंच दुसरं असं सूचित करायचं आहे की आपल्या भारताची सर्वात मोठी लोकशाही आणि त्याची निवडणूक वेगवेगळ्या सात टप्प्यामध्ये पार पडत आहे. आपल्याला पण क अ, निवडणूक अधिकाऱ्यांच्या सूचना आहेत की जनजागृती करावी, आपल्या मंडळामार्फत तसे प्रयत्न करण्यात येत आहे. मी प्रत्येक सुरक्षा रक्षकाला सांगेल की त्यांनी हंड्रेड पर्सेंट मतदानाच्या दिवशी मतदान करायचं, तसेच आपल्या आस्थापनेत पण जाऊन जनजागृती करायची, जेणेकरून मतदानाची टक्केवारी वाढेल आणि आपली लोकशाही आणखीन मजबूत होईल. त्या दृष्टीने आपण मंडळातर्फे पूर्ण प्रयत्न करावेत. काय अडचण असेल काय असेल तर मंडळाशी संपर्क साधावा. आस्थापनांची जर काय तुम्हाला काय ब तक्रार असेल की बाबा मतदानाला जाऊन देत नाही, त्यांनी आपल्या मंडळाला कळवावं, कामगार आयुक्तांना कळवावं, जेणेकरून निवडणूक प्रक्रिया प- व्यवस्थित पार पाडेल. आणि अ, चांगल्या परेडबद्दल सर्वांच्या शुभेच्छा. आणि दुसरे एक आपले एक मा मांढरे साहेब आहे, त्यांचा सत्कार छोटासा आपण आता करणार आहोत, तर त्यांनी इथं उपस्थित राहावं. काय आ आचारसंहितेमुळे मुंबई उप उपनगर जिल्हा कलेक्टरनी कळवलं की होणार नाही, तर आपल्या पद्धतीने छोट्या पद्धतीने मंडळाच्या तर्फे करूया. आणि सर्वांना माझ्या एक मेच्या दिवशी सर्वांना सुरक्षा रक्षकांना शुभेच्छा. सर्वश्रेय आमचे मित्र स्नेही वाघमोडे साहेबांना जातं आणि नेहमी मार्गदर्शन केलेलं आहे आणि इथून पुढेही त्यांचं मार्गदर्शन असणार आहे. आणि साहेब जर काय कमतरता असेल, काय कमी पडत असेल तर मंडळाला वेळोवेळी कळवत चला, मंडळ त्या पद्धतीने प्रयत्न करेल.
धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल आपल्या सुरक्षा रक्षक हे सगळे नौजवान सुरक्षा रक्षक आपले आहेत. ह्याच्यामध्ये वयोमर्यादा आणि काय आहे का, काहीसुद्धा नाही, रंगभेद भेद जात भेद काहीसुद्धा नाही आहे. आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे इतके उत्कृष्ट काम करतात, काम करतच आहेत, म्हणून आपण नेहमीच त्यांचा गुणगौरव सोहळासुद्धा आयोजित करतो आणि असं प्रोत्साहन देतो. मंडळाचे अध्यक्ष झाले, कामगार आयुक्त मॅडम झाल्या, सर्वजण आपले सुरक्षा रक्षकांना प्रोत्साहन देतात, सुरक्षा रक्षकही त्या पद्धतीने काम करतात.
आज एक मे दिवशी सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा आपल्या चॅनलच्या मार्फत आणि तुम्ही सर्वांनी चांगलं काम केलं, चांगली परेड केलीत, तुमचा नंबर हा नक्की येणार आणि एक ना वेळ येणारच, या वर्षी नाही पुढच्या वर्षी पण येणारच. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
भारत माता की जय. वंदे मातरम. आज की जय. भवानी जय भवानी, जय जवान, जय जवान, भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान,
जय शिवाजी, जय शिवाजी, जय किसान, जय किसान, जय किसान.